श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन स्वामी संदेश आपण जाणून घेणारच आहोत. संदेश ऐकण्यापूर्वी एकच सांगावंसं वाटतंय की अनंत ही रूप अनंत ही माया, अनंत ही रूप अनंत ही माया, भक्तांच्या मनी विसावला हा अक्कलकोटचा स्वामीराया, भक्तांच्या मनी विसावला हा अक्कलकोटचा स्वामीराया, हा अक्कलकोटचा स्वामीराया. स्वामी भक्तांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी जो संदेश घेऊन आलेली आहे तो शेवटपर्यंत ऐका, कारण प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला जगण्याची एक प्रेरणा, लढण्याची ताकद आणि पुन्हा एकदा नवीन उमेद देत असतो. म्हणून संदेश ऐकणं तितकंच गरजेचं असतं, कारण प्रत्येक संदेश जणू काही स्वामींनी पाठवलेला असतो आणि तो संदेश ऐकल्यानंतर जर आपण त्याच पद्धतीने जगण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपलं हे आयुष्य, आपलं हे जीवन स्वामी स्वतः चालवत असतात. हा अनुभव तुम्हालाही असेल असा विश्वास तुम्हालाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा आणि संदेश शेवटपर्यंत ऐका. चला तर जाणून घेऊया स्वामी महाराजांचा आजचा संदेश काय आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे लेखी व्यर्थ नाही जाती, हरी लेखा जोखा रखते है, औरों का फूल दिए जिसने उसके भी हाथ महकते हैं, औरों को फूल दिए जिसने उसके भी हाथ महकते हैं. अरे जे तुला असं वाटतं की तू सगळ्यांसाठी झिजतो, सगळ्यांसाठी राबतो, प्रत्येकाच्या हाकेला ओ देतो, पण जेव्हा तुझी वेळ येते तेव्हा मात्र तुझ्या हाकेला ओ देणारं असं कोणीच नसतं. आणि मग त्यावेळी तुला वाटतं की तू उगाच चांगला वागत राहिला, उगाच दुसऱ्यांच्या भावनांचा विचार करत राहिला, त्या बदल्यात तुला तर मात्र फक्त आणि फक्त वाईट वागणूक मिळाली, वाईटच लोक भेटले आणि मग तुझा चांगुलपणा वरचा विश्वास हळूहळू कमी होऊ लागतो आणि तुझे पाय अनैतिककडे, अधर्मांकडे वळू लागतात. पण थोडं थांब, अरे इथेच तर तुला थांबायचं असतं. हाच तो क्षण असतो इथे तुझं आयुष्य चांगलं होणार की वाईट हे सगळं काही या एकाच क्षणावर ठरवतं असतं. म्हणून थोडंसं थांब आणि विचार कर. अरे एक गोष्ट लक्षात घे, तू बनवलेल्या CCTV कॅमेरामधून काही गोष्टी सुटतात, पण आमच्या या दिव्य दृष्टीच्या CCTV camera मात्र काहीच सोडत नाही. त्याच्यापासून कधीच आणि काहीच लपत नाही. तू केलेलं चांगलं कर्म या दुनियेनं पाहिलं नसलं तरीही आम्ही मात्र कायम पाहत आलो आहो आणि पुढेही बघत राहणार आहोत. म्हणून तू असं समजू नको की तू केलेलं चांगलं कर्म कोणीही बघत नाही. अरे, जे वाईट वागला ही त्याची वृत्ती आहे, पण म्हणून तो तसा वागला म्हणून तूही तसंच वागावं हा तुझा स्वभावही नाही आणि तुला तशी वागण्याची आम्ही परवानगीही देत नाही, कारण तू आमचा भक्त आहे. त्यामुळे तुझी चांगली वागण्याची वृत्ती तू कधीही सोडायची नाही. ह्या नियतीने तुझी प्रत्येक वागणूक बघितलेली आहे, तुझे प्रत्येक चांगले कर्म बघितलेले आहे. म्हणून तू बेफिकर राहा. जो दुसऱ्यांसाठी एक पाऊल टाकतो त्यासाठी आम्ही सदैव 10 पावलं टाकत असतो. आणि हे जग सोबत नसलं म्हणून काय झालं? अरे, आम्ही तर तुझ्या सदैव सोबत असतो. तुझ्या आयुष्यातील थोडी वेळ वाईट असते म्हणून संपूर्ण आयुष्य वाईट ठरत नाही आणि वेळ वाईट चालू असली तर थोडी वाईट वाहणं देखील गरजेचं असतं, कारण चंद्राला देखील त्याचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी अमावास्येची अंधारी वाट ओलांडायलाच लागते आणि पौर्णिमेची वाट पाहावी लागते, तेव्हा कुठे त्याचं असणं सिद्ध होत असतं. आणि मग लोकांना हाच चंद्र सुंदर दिसतो आणि खऱ्या अर्थाने पौर्णिमेच्या रात्री पाहिलेला चंद्र लोकांना खरा वाटतो आणि तेव्हा कुठे त्यांना मान्य होतं. मान्य होतं की चंद्र हा इतका सुंदर आहे तसंच तुझं अस्तित्व आहे हे मान्य कर, पण ते सिद्ध करण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागणार हे देखील तू विसरू नकोस. कधी कधी प्रत्येक माणूस त्याच्या त्याच्या जागेवर बरोबर असतो, योग्य असू शकतो, अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदललेली ती मनस्थिती. आणि म्हणूनच मनस्थिती सुद्धा ठेव. जेव्हा तुझी मनस्थिती सुदृढ असते चांगली असते तेव्हा खऱ्या अर्थाने योग्य काय आणि अयोग्य काय हे तुला कळू लागतं. तुझी मनस्थिती सुदृढ राहण्यासाठी तुझ्या मनामध्ये, तुझ्या डोक्यामध्ये सकारात्मकतेचं बीज रुजणं गरजेचं आहे. सकारात्मकतेचं बीज रुजलं की तेव्हा खऱ्या अर्थाने तुझं आयुष्य देखील सकारात्मकच होऊ लागतं. एकदा की त्या ठिकाणी नकारात्मकतेने जागा पेरली घेतली, मग ती नकारात्मकता त्या त्या गरुडाप्रमाणे झपाट्याने वाढत जाते. ती जी छाटणं नंतर फार अवघड होऊन जातं. म्हणूनच वेळीच योग्यची निवड कर. मन शांत राहण्यासाठी आमचं नामस्मरण कर. आमचं नाम घेतल्याने तुला आपोआप मनशांती लागेल आणि तुझे जीवन सुखात आणि समाधानात राहील. सुख हा सरळ शब्द आपण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो आणि दुःख हा वेदनायक नायक शब्द, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन मात्र हे दुःख करत असतं. म्हणून दुःखाला तू कधीही कमी समजू नकोस. दुःख तुला अधिक बलवान बनवत असतं आणि लढण्याची ताकदसुद्धा देत असतं. हे मान्य कर, कारण आम्ही तुझा विश्वास आणि तू आमचा विश्वास, आम्ही तुझा विश्वास आणि तू आमचा विश्वास, कारण की सत्य एकच आहे. आम्ही तुझा विश्वास आणि आम्हीच तुझा श्वास, आम्ही तुझा विश्वास आणि आम्हीच तुझा श्वास. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आपल्याला तुम्ही ऐकला असेल तर नक्कीच स्वामींच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्याला चालायचं आहे आणि स्वामींनी जसं सांगितलं तर त्याचं पालनही आपल्याला करायचं आहे. तर नक्कीच तुम्ही हा संदेश ऐकून तशाच पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न करा आणि स्वामीमय होऊन जा. संदेश कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.